आम्ही इयत्ता चौथी ब चे विद्यार्थी तुम्हाला आज भारतातील पारंपरिक नृत्य प्रकार सांगणार आहोत.
केरळ मोहिनीअट्टम हे केरळमधील प्रगत व प्रसिद्ध झालेल्या भारतीय शास्त्रीय नृत्य कलेपैकी एक आहे.
आसाम बिहू. बिहू नृत्य हे आसाम राज्यातील प्रमुख लोक लोकनृत्य आहे.
महाराष्ट्र लावणी. लावणी हा महाराष्ट्रातील एक नृत्य कला प्रकार आहे. लावणी म्हणजे गीत, नृत्य आणि आदि अधिकारी याचा त्रिकोण संगम होय.
केरळ कथकली. कथकली ही केरळ राज्यातील नृत्य आहे. कथा याचा अर्थ गोष्ट आहे आहे आणि कलीचा अर्थ खेळ असा आहे. राजस्थान घुमर. घुमर हे राजस्थानातले प्रसिद्ध लोकनृत्य आहे. राज घुमर या शब्दाचा अर्थ गिरक्या घेणे किंवा चकरा मारणे असा होतो, म्हणून याला घुमर असे म्हणतात.
मन मणिपूर मणिपुरी. मणिपूर म मणिपुरी शैलीचा उगम प्रामुख्याने पूजाविधी या या स्वरूपात झाला.
तामिळनाडू भरतनाट्यम. भरतना भरतनाट्यम ही एक प्राचीन अभिजात दक्षिण भारतातील एक कौशल कौशल्य आहे. आंध्र प्रदेश कुचिपुडी. कुचिपुडी नृत्य करणाऱ्यांनी प्लेटांच्या पितळांच्या प्लेटांवर पाय ठेवलेले दिसत नाही.
पंजाब भांगडा किंवा गिट्टा. भांगडा हा भांगडा हा अत्यंत अत्यंत जोशपूर्ण असा नृत्य प्रकार आहे. या या नृत्याची सुरुवात ढोल वाजवून होते.
ओडिसा ओडिसी. ओडिसी नृत्य ही भारतातील ओडिशा ओडिसा राज्यातील अभिजात अभिजात नृत्यशैलीत आली आहे. गुजरात गरबा. गरबा हा गरबा हा नवरात्रीत सादर होणारा एक नृत्य प्रकार आहे.